तिसरा डोळा.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. आता आपण आहोत सांगली जिल्हा परिषदेमधील मिनी सभागृह या ठिकाणी. या सभागृहाची दुरावस्था झाली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य सभागृहालगतच हा मिनी हॉल आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, छताच्या वरील हा जो काय भाग आहे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा, तो पडलेला आहे. खिडक्यांच्या वरील भागात पावसाचं पाणी येऊन या ठिकाणी पूर्णपणे भाग खराब झालेला आहे. AC खराब झालेले आहेत. या ठिकाणी भिंतींना लावलेले साऊंड प्रूफसुद्धा पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळेला बऱ्याच मीटिंग्स असतात. छोट्या छोट्या मीटिंग्स या ठिकाणी घेतले जातात. कॉन्फरन्स हॉल असल्यामुळे या ठिकाणी काही VC room म्हणून या ठिकाणी वापर केला जातो. येथील वायरिंग पूर्णपणे उघड्यावरती आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही या सभागृहात पाहू शकता, ह्या सभागृहाचा बराच भागाची पडझड झालेली आहे. या ठिकाणी अनेक अधिकारी मीटिंगच्या निमित्ताने येत असतात, मात्र त्यांना हा प्रकार दिसत नसावा असंच या ठिकाणी हे चित्र पाहिल्यानंतर आपण पाहू शकतोय. भिंतीसुद्धा पूर्णपणे पावसाच्या पाण्यानं निर्जीव झालेल्या आहे. बराच भाग त्याचा कोसळलेला आहे. या या ठिकाणी रंगरंगोटी नसल्यामुळं हा भाग एकदम गलिच्छ दिसत आहे. या ठिकाणी लाईटचे काही पार्ट्स खराब झालेले आहेत. त्याचबरोबर लाईटचे बोर्डसुद्धा या ठिकाणी काही रिकाम्या अवस्थेत आहेत. या ठिकाणी मिनी सभागृहामध्ये एक अँटी चेंबर आहे. त्या अँटी चेंबरचा भाग आता सध्या गोडाऊन म्हणून याचा वापर केला जात आहे. या ठिकाणी मोडलेल्या खुर्च्या असतील, मोडलेले सोफा सेट असतील, इतर अडगळीचं साहित्य असेल, हा या मिनी सभागृहाच्या आत असलेल्या अँटी चेंबरमध्ये आहे. या अँटी चेंबरमध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणच्या भिंतीचा बराच भाग हा निर्जीव झालेला आहे. ही सध्या हा जो हॉल आहे तो धोकादायक बनला आहे. पावसाचं पाणी पाझरून या ठिकाणी आपण पाहू शकता, दरवाजांच्या कड्यासुद्धा या ठिकाणी खराब झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी भिंतीच्या लावलेल्या स्टाईलच्या फरशा पडलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक ठिकाणी छत आणि भिंत याच्यामध्ये गॅप पडलेले आहेत. त्याच पद्धतीनं भिंतीच्या वरील भागावर पावसाचं पाणी आल्यामुळं पूर्णपणे भिंत निर्जीव झाले आहेत. या ठिकाणी वायरिंग ही काही ठिकाणी उघड्यावर आहे, त्यामुळे ते इथे येणाऱ्या लोकांसाठी धोकादायक आहे. अशा एवढ्या गैरसोयीमध्ये मिनी सभागृहामध्ये सध्या काम केलं जाते. कोरोना असेल, इतर कोणत्याही मीटिंगसाठी या हॉलचा वापर केला जातो. तरी जिल्हा परिषदेच्या CEO तृप्ती धोडमिसे आणि संबंधित प्रशासनानं ह्या मिनी सभागृहाची दुरवस्था दूर करून याला गतवैभव प्राप्त करून द्यावे अशी मागणी जोर धरत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.